संविधान व लोकशाहीचा सन्मान हाच आहे आमचा अभिमान, म्हणूनच प्रत्येक समस्येची दखल घेतो खुलेआम. लोकदखल न्यूजची हीच तर आहे शान. नमस्कार, मी स्वप्नाली भवार आणि आपण पाहत आहात लोकदखल न्यूज.
केंद्र सरकारच्या कामगार शेतकरी विरोधी धोरणाविरोधात मुरबाडमध्ये निषेध मोर्चा. केंद्रीय कामगार संघटनेच्या सोळा फेब्रुवारीच्या भारत बंदच्या हाकेने मुरबाडमध्ये केंद्र सरकार विरोधात लोकशाहीवादी विविध पक्ष संघटना एकवटल्या. श्रमिक मुक्ती संघटना, काँग्रेस पक्ष, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षासह विविध संघटना या मोर्चात सहभाग दर्शवला होता. संतोष विशे, इंदवी तुळपुळे, चेतनसिंह पवार, कविता वरे, दीपक वाघचौडे, दिलीप कराळे, लक्ष्मण भांडे यांच्या नेतृत्वात हा निषेध मोर्चा काढण्यात आला होता.
लोकदखल न्यूजसाठी राज्यभरात प्रतिनिधी नेमणे आहे. इच्छुकांनी स्क्रीनवरील नंबरवर संपर्क साधा. आपला चॅनल आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, तसेच आपल्या फेसबुक पेजला फॉलो करा. धन्यवाद.